गाणं म्हणायचं? चल. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझं मोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटासा चिमुकला बघा, त्याची आई गाणं म्हणते. आपण दोघं मिळून गाणं म्हणायचं का म्हटल्याच्या नंतर त्याची आई गाणं म्हणायला चालू करते. त्या चिमुकल्याला गाणं काही म्हणायला जमत नाही, पण आता चिमुकला तर काही शांत बसला नाही बरं का. त्याच्या आईला बॅकग्राऊंड म्युझिक किती छान दिलं आहे बरं का. त्याच्या आईच्या गाण्यापेक्षा ते बॅकग्राऊंड म्युझिक तर खूप छान वाटत होता बरं का चिमुकल्याचा. आणि किती गोडपणे तो बॅकग्राऊंड म्युझिक देत होता आणि किती लाजाळ चिमुकला आहे, तर खूप छान. आता आईनं गाणं म्हणायचं तर म्हटले आहे, आपल्याला तर गाणं जमत नाही, त्यामुळे आपण म्युझिक द्यावं असा हा चिमुकल्याचा प्रयत्न आहे. तर खूप छान चिमुकल्यानं म्युझिक दिला आहे बरं का, एकच नंबर. मला तर या चिमुकल्याचं गाणं आणि म्युझिक खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.